मी सा आता नगर शिवसेने शाखेच स्लॅब ओपनिंग करण्यासाठी इथं आलो होता मला असं कळालं ज्या महिला इथं जमा झाल्या आमच्या कार्यकर्त्या आणि सर्व भागात भास्करनगरच्या रहिवासी महिला आहेत तर यांनी मला असं सांगितलं भिंडीपाडा भास्करनगर आणि बुवापाडा या परिसरात राशन हा ब्लॅक मध्ये विकलं जातोय आणि हे राशन आमच्या महिलांच्या ज्या अनपड महिला आहेत त्यांच्या अंगठे घेतले जातात आणि आम्ही तुम्हाला राशन देतो म्हणून सांगतात जिथं चार किलो राशन असे तिथं एक किलो देतात आणि परत पाठवलं जाते आणि जेवढं राशन हे सगळं ब्लॅक मध्ये अंबरनाथ मध्ये विकलं जात आहे त्याच्यानंतर जर असं झालं तर अंबरनाथ मधून उच्च भविष्य एवढा मोठा मोर्चा आम्ही इथं काढू राशन ऑफिसला तर याच्या आयुष्यामध्ये हे राशन ऑफिसचे अधिकारी परत या शहराचं राशन जे खातात धारमपूर तर आम्ही शिवसैनिक म्हणून ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण जे करतो बाळासाहेबांचं ते आम्ही शंभर टक्के राशन ऑफिसच्या अधिकाऱ्यांना आज आदेश सांगतो की आमच्या महिलांचं राशन जर वेळेवेळेला भेटलं नाही नगर गोवापाडा कुंडवली हे पूर्ण अंबरनाथचं राशन खांदायत अक्षरशः गाड्याच्या गाड्या पट्टी करतात आम्हाला सगळं माहिती आहे कोणाला राशन देत कोणाला विकतायत जर का हे जर त्यांनी थांबवलं नाही था ना था ना था था तर इथं अंबरनाथ मधून एवढा मोठा मोर्चा होईल जो कधी अंबरनाथ मधून कधी आयुष्यात निघण्यात नसेल एवढा मोर्चा आणि त्याच्या कोणाला काळा पासला जाईल या गरिबांचे पैसे जे खातात मी एवढं त्यांना आज विनंती करतो की येणार भविष्यात आमच्या नगर गोवापाडा आणि कुंडवणीच्या परिसरातल्या लोकांना राशनदार व्यवस्थित दिलं नाही तर आम्ही तुम्हाला जाब विचारण्यासाठी युवा सेना महिला आघाडी आणि सर्व मिळून तुम्हाला विचारण्यासाठी शंभर टक्के जाब विचारायला देऊ जाब विचारल्यानंतर पण जर आपण ऐकलं नाही तर आम्ही शंभर टक्के सगळ्यात मोठा अंबरनाथ शहराचा मोर्चा इथून पाडू एवढी त्यांना विनंती करतो